आळ्याच्या अंबिकानगर या परिसरामध्ये आपण आहोत. इथं रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. ही दलित वस्ती आहे. या भागाचा विकास नेमका कोणामुळे झाला आहे? विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आहे. हवा कोणाची, आमदार कोण हवा? दादा नमस्कार.
नमस्कार.
आता विधानसभेची निवडणूक, प्रचार संपे झालेला आहे, 4 दिवस बाकी आहे. हवा कोणाची?
अतुल बेनके. हे रस्ता बिस्ता त्यांनीच केलेले आहेत.
अतुल बेनके. काय नाव तुमचं?
निवृत्ती गोपणे.
गोफणे. सरपंच कोण आहे?
प्रीतम शेटकाळे.
मग एवढा विकास बेनकेंमुळेच झाला?
हो, त्यांनीच केलेले.
आता सत्यशील शेरकर उभे आहेत, मग आशाताई बुचके आहेत, शरददादा सोनवणे आहेत, देवराम लांडे आहेत.
आहेत ना, आहेत, पण आता हे पहिल्यापासून इथे आहे ना, त्यांनी हे लाईटी वगैरे फिटिंग केलेली आहे.
म्हणजे बेनकेंना पसंती.
हो.
भाऊ, कोणाची हवा?
अतुल बेनके.
अतुल बेनके. का बरं बेनके? शेरकर का नको, बुचके का नको, त्याचबरोबर देवराम लांडे का नको, आशाताई बुचके ही बाकीची मंडळी का नको?
कारण त्यांनी पण चांगली कामं केलेली आहे अतुल बेनके त्यांनी.
काय केलं इकडे बेनकेंनी?
इकडे रस्त्यांची चांगली कामं केलेली आहे.
हवा कोणाची?
त्यांचीच आहे. आणि आळ्यामध्ये पण बरेच रस्ते त्यांनी त्यांच्या मार्फतच झालेले आहे. आणि म्हणजे हे सगळ्या सुविधा चांगल्या आहेत आळ्यामध्ये.
मावशी, काय बरं आहे का?
हा, बरं आहे.
कशी काय दिवाळी गेली?
हा, चांगली गेली, चांगली.
तर विधानसभेची निवडणूक माहिती आहे का?
हो, आहे माहिती.
कोण आहे तालुक्याचे आमदार?
आता कुणाला माहिती आहे एवढं.
बरं, आता आमदार कोणाला करायचं? आता कोणाला करायचं आमदार?
आता कुणी येईन त्याला करायचं.
येईन त्याला करायचं. मावशी, कोण आहे आमदार?
ते काहीच माहित नाही काय.
मग आता कोणाला करायचं?
आता येईन त्यांना काय करायचं?
ते माहित नाही. हा रस्ता झाला, विकासाची कामं मार्गी लागली, कोणामुळे?
ते सांगतात असं का अतुल साहेब बँकेने केलेले.
आता पुन्हा निवडून कोणाला द्यायचं?
मग त्यांनाच द्यावा.
त्यांनाच द्यायचं. या परिसरामधले आमदार बेनके यांच्या माध्यमातून विकासाची कामं मार्गी लागलीत, त्यामुळे आम्ही बेनके यांच्या सोबत आहेत. आज मतदारांचा कल आमदार बेनके यांच्या सोबत दिसतोय. मतदान 20 तारखेला आहे. आज तारीख 15 आहे. 16, 17, 18, 3-4 दिवस प्रचाराचे बाकी आहेत. उमेदवार आपापल्या परीनं प्रत्येकाच्या संपर्कात जाण्याचा प्रयत्न करतात. मीच कसा कामाचा, समोरचा कसा बिनकामाचा किंवा माझं पुढचं व्हिजन काय आहे, अशा प्रकारची चर्चा होते. ही चर्चा होत असताना प्रत्येकजण आपापला कल पाहतो. बाबा नमस्कार. काय म्हणते विधानसभा?
चाललंय चाललंय, बरं आहे.
कोणाला आमदार करायचं?
कुणाला करावं तुमच्या मनानं?
आता काय लोकशाही आहे, तुम्हाला वाटेल तसं.
लोकशाहीला काय कुठं जा हे करता?
काय बेनके, सोनवणे, बुचके, शेरकर?
हो, आता तिथं जेव्हा जाईन तेव्हा.
ते जाईन तेव्हा बघू. तर आपल्यासोबत जरा मावशी, जरा मावशींशी गप्पा मारू. मावशी नमस्कार.
नमस्कार.
झाली दिवाळी? आमदार कोणाला करायचं?
आता
खरं खरं सांगायचं.
अतुल बेनके.
अतुल बेनके. असं घाबरत घाबरत बोलतोय, काय दबाव आहे काय?
नाही नाही, तसं काही नाही.
आजी, आमदार कोणाला करायचं?
अतुल बेनकेला.
अतुल बेनकेलाच का बरं? बदलायचं नाही का?
नाही ना, काय बदलायचं?
काय कसं आपल्या हाय चालू तसं चालू ठेवायचं.
पण आमदार कोणाला करायचं पोरांनो?
अतुल दादा बेनके. अतुल दादा बेनके.
का बरं अतुल दादाच?
असंच.
असंच. मग लहान लहान पोरांच्या तोंडामध्ये सुद्धा आमदार अतुल बेनके यांच्याबद्दलची आपुलकी आहे. या परिसरामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी चांगली कामं केल्यामुळे आणि प्रामुख्याने आळे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये करोडो रुपयाचा निधी 5 वर्षामध्ये दिल्यामुळे ही सगळी मंडळी आमदार अतुल बेनके यांच्या कामावर खुश आहेत. शेवटी चांगल्याला चांगलं म्हणणं धाडस असावं लागतं, त्याचबरोबर कामं करताना, गावचा विकास करत असताना सगळ्यांना सोबत घ्यावं लागतं. आपल्यासोबत एक युवती ताई आहेत, तर आपण ताईंशी बोलूया. ताई, काय शाळा शिकता का नाही?
हो, शिकते ना.
कितवीला आहे?
15वी.
मतदानाचा अधिकार आहे का?
हो, आहे ना.
पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
पहिल्यांदाच आहे.
कोणाला मतदान करायचं?
अजून ठरवलं नाही पण.
ठरवलं नाही. कामाचं कोण?
आता ते दादा बेनके.
अतुल दादा बेनकेच.
हो.
का बरं?
सगळ्यांसाठी समाजसेवा करतात म्हणून.
समाजसेवा करतात. बघा, ताईंना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे आणि तोही अधिकार ते असं म्हणतायत की माझा पहिला मतदानाचा अधिकार मी आमदार बेनके यांना मतदान देऊन करणार आहे, कारण बेनकेंचं काम चांगलं राहिलेलं आहे, सगळ्यांना विश्वासात घेऊन गावचा विकास करतात, अशा प्रकारचा दावा केला जातोय. आपल्यासोबत इतरही काही माणसं आहेत, त्यांना काय काय वाटतंय आपण त्यांचं पण म्हणणं जाणून घेऊया. शेवटी लोकशाही आहे, मतदान कोणाला द्यायचं कोणाला नाकारायचं. दुसरे एक ताई आहेत, आपण जरा ताईंशी बोलूया. ताईंना काय वाटतंय? ताई, आमदार कोणाला करायचं?
अतुल बेनके.
अतुल बेनके. मावशी, कोणाला आमदार करायचं? कोण भाऊ? काय?
अतुल बेनके.
अतुल बेनके. अरे या सगळीकडे
शब्द ऐका, आपला शब्द अतुल बेनकेला करायचं. पण आता किती वर्ष राहते मी, 40-50 वर्षाच्या मोर अजून मला बाथरूम नाही.
बाथरूम पाहिजे.
बाथरूम नाही. हा, कुठं जायचो आम्ही गावामध्ये? हा,
मग सरपंचांना सांगत नाही का?
सरपंचाने काय केलं इतक्या वर्षापासून? काय केलंय? आहेत की सरपंच, ते काय कुठं आहेत? आहेत ना किती वर्ष.
विधानसभेला कोणाला पाठिंबा? विधानसभेला आमदार कोणाला करायचं?
आमदार कोणाला करायचं आमदार?
आमदार अतुल बेनके.
अच्छा, अतुल बेनके. सरपंचांना नक्की सांगू, तुमचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू. या परिसरामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल जन्म चांगला आहे. आपल्यासोबत एक युवती आहे, बहुतेक तिला मतदानाचा अधिकार नसेल तर ती घाबरली, घरामध्ये निघून गेली. त्यांच्या मम्मी आहेत, तर आपण मम्मीशी बोलूया. ताई जरा बाहेर या. विधानसभेची निवडणूक आता सुरू झालेली आहे, प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. 11 उमेदवार आहेत, कोणाला निवडायचं?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच काय असं कोणी सांगितलं का बेनकेंचंच नाव घ्या?
नाही सांगितलं.
का बरं बेनकेंवरच एवढे खुश का?
आहे, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
विश्वास त्यांच्यावर आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर ह्या सगळ्या मंडळीचा विश्वास आहे आणि आम्ही त्यांना मतदान करणार अशा प्रकारचा दावा केला जातोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे. भाऊ, आमदार कोणाला करायचं?
आपले अतुलदादा शेठ बेनके.
का बरं बेनकेच, बाकीच्या का नको?
कारण त्यांनी सर्व याच्यात हे दिलेले ना, आपल्याला सहकार्य केले त्याच्यामुळं.
बेनकेंना पसंत?
हो.
राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
तर काही तर एवढं नाही सांगता यायचं.
मुख्यमंत्री कोणाला करायचं?
आपल्याच गावातले.
अच्छा, आपल्या गावातला मुख्यमंत्री झाला पाहिजे, हरकत नाही. आपल्यासोबत एक ताई आहे, जरा ताईंना विचारूया. ताई, बाळाचं नाव काय?
त्याचं नाव आहे गौरी. गौरी.
मुलगा का मुलगी?
मुलगी.
किती महिन्याची?
ती झाली 1 वर्षाची.
तर विधानसभेच्या निवडणुका पुढे ते माहिती आहे का?
हा, माहिती.
कोणाला आमदार करायचं?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच?
कारण आमचे रस्त्याचे कामं बिमं त्यांनी केल्यात ना, लाईटीचे आता खांबे लावलेत, आता लाईटी येणार आहेत आम्हाला, लाईटी नाही ना रात्रीच्या रात्री, तर मग खांबे लावलेले आहेत, तर लाईटी लावणार आहेत ते. परत लाडकी बहीण योजना चालू केली.
अरे वा वा, लाडकी बहीण योजना, पैसे मिळतात?
हा. पैसे दरवर्षी, आता दर महिन्याला आम्हाला पैसे भेटले, 7,500 रुपये आम्हाला भेटले आतापर्यंत.
खुश?
हा, मग हा, आम्ही प्रचाराला पण गेलो होतो त्यांच्या जुन्नरला.
हवा बेनकेंचीच? अरे वा वा, बघा ताई बेनकेंचे प्रचंड फॅन आहेत. दादा, काय कोणाची हवा?
आपले बी अतुल बेनके.
अतुल बेनके, बाकीच्यांना संधी नाही?
त्याचं नाही आपण सांगू शकत, ते आता काय होईल ते.
बेनके जिंदाबाद.
बेनके जिंदाबाद.
या परिसरामध्ये आमदार अतुल बेनके यांच्या कामावर ही सगळी मंडळी खुश आहेत. आमदार अतुल बेनके जे पेरलं ते उगवतं. या परिसरामध्ये विद्यमान सरपंच, माजी सरपंच प्रीतम काळे, माजी उपसरपंच विजय कुराडे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही जी कामं केलेली आहेत ह्या तुमच्या विकास कामावर मतदार बेहतर खुश आहेत.